अखिल भारतीय योग शिक्षक महासंघ आणि ब्रिजलाल बियानी सायन्स कॉलेज तथा जे सी I Amravati गोल्डनद्वारा आयोजित आठवा आंतरराष्ट्रीय योग दिवस अमरावतीमध्ये भव्य प्रमाणात आयोजन करण्यात आला. यात नारायणदास लड्डा हायस्कूल, भवरीलाल सामरा इंग्लिश स्कूल या शाळेतील विद्यार्थ्यांनी सहभागी होऊन योगाभ्यास केला. यावेळी शेकडोच्या संख्येने विद्यार्थी आणि पालकवर्गाने उपस्थित राहून करो योग रहो निरोग राहण्याचा संदेश दिला. आंतरराष्ट्रीय योगा दिनानिमित्त कॉमन योगा प्रोटोकॉल राबविला जात असून भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त आयुष मंत्रालय, भारत सरकार यांच्या निर्देशानुसार अखिल भारतीय शिक्षक महासंघ दरवर्षी एकवीस जून हा आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून भव्य प्रमाणात साजरा करीत असतो. योगामुळे शारीरिक, मानसिक, सामाजिक आणि आध्यात्मिक लाभ होऊन नवचैतन्य, आनंद, उत्साह आणि स्फूर्ती मिळते. योग ही एक उपचार पद्धती असून पूर्ण जगात याचे महत्त्व दिवसेंदिवस वाढत आहे. यावर्षीचा योग महोत्सव ब्रिजलाल बियानी कॉलेज ग्राउंड, रविनगर येथे भव्य आंतरराष्ट्रीय योग दिनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला, ज्यामध्ये योग प्रशिक्षक मनीष देशमुख यांनी योगाभ्यास तसेच आसने याबाबत प्रात्यक्षिकाद्वारे मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे आयोजक ब्रिजलाल बियानी कॉलेज प्रिन्सिपल डॉक्टर दीपक धोटे, जे सी I Amravati गोल्डनचे अध्यक्ष कुशल झवर, सामरा स्कूलचे प्रिन्सिपल मनोज राठी तथा नारायणदास लड्डा स्कूलचे प्रिन्सिपल सुषमा मालवे, सचिव अर्पणा ठाकरे, अमोल ठाकरे उपस्थित होते. Bureau report, Vidarbha news, Amravati.